म्हारळ गावामध्ये श्री सिद्धिविनायक युवा मंडळ, गणराज मित्र मंडळ, सनातन स्वराज्य संस्था, सखी महिला मंडळाच्या वतीनं रामनवमी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. संपूर्ण भारतासह महाराष्ट्रात देखील श्रीराम नवमी उत्सवाची धूम पाहायला मिळाली. कल्याण शहराच्या हाकेच्या अंतरावर असणाऱ्या म्हारळ गावात देखील रामनवमी उत्सव मोठ्या दिमाखात साजरा करण्यात आला. वॉर्ड क्रमांक तीन मध्ये श्री प्रभू रामाची आरती झाल्यानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच गणराज मित्र मंडळाच्या वतीनं सुंदरकांड आणि परिसरातील भक्तांना महाप्रसादाचं वाटप केले. तसेच सनातन स्वराज्य संस्थेमार्फत प्रभू रामाची शोभायात्रा काढण्यात आली. यावेळी तरुणाई शेकडोच्या संख्येनं सामील झाल्याचं पाहायला मिळालं. त्यानंतर बोडके चाळ येथील सखी महिला मंडळाच्या वतीनं रामनवमी उत्सव निमित्त हरिभक्त पारायण शालिनी पांडुरंग दळवी यांचं सुश्राव्य कीर्तन झालं. यावेळी रामभक्त मोठ्या संख्येने उपस्थित होते.
एस एस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा. एस एस न्यूजच्या बातम्या पहा आपल्या मोबाईलवर.